गडचिरोलीमध्ये खत टंचाई, बियाणांची भेसळ आणि पंचनाम्यांच्या मुद्द्यावर काँग्रेसचं कृषी कार्यालयासमोर घंटानाद आंदोलन. समस्या न सुटल्यास गुराढोरांसह आंदोलनाचा इशारा. हिंगोलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आदिवासी विद्यार्थ्यांचं साखळी उपोषण. आदिवासी प्रवर्गातील 12,520 रिक्त पदांची तत्काळ भरती करण्याची मागणी. नाशिकमधील आदिवासी विभागातील उपायुक्त संगीता चव्हाण यांचं निलंबन. मराठा समाजातील तरुणांना आदिवासी प्रमाणपत्र दिल्याचा आरोप. पैशाच्या वादातून भावावर लोखंडी पाईपनं प्राणघातक हल्ला. आरोपी पोलिसांना चकवा देऊन फरार. अचलपूर तालुक्यातील महसोना येथील घटना. पोलिसांची शोध मोहीम सुरू. भंडाऱ्याच्या टाकळी परिसरामध्ये 40 वर्ष महिलेवर एका अज्ञात व्यक्तीकडून धारदार शस्त्रानं प्राणघातक हल्ला. हल्ल्यामागील कारण अस्पष्ट. नागरिकांच्या मध्यस्थीमुळे महिला थोडक्यात बचावली. अकोल्यातील कृषीनगर येथील दोन गटांमध्ये गँगवॉर. या घटनेमध्ये 8 जण जखमी तर 2 जिवंत काडतूस जप्त. या प्रकरणी 7 जणांना अटक करून आरोपींची कृषीनगरमध्ये पोलिसांनी धिंडही काढली. चंद्रपूर जिल्ह्यात वीज पडून 2 जणांचा मृत्यू, तिघे जखमी. सिंदेवाही तालुक्यातील पेडगाव आणि नागभीड तालुक्यातल्या जीवनापुरातील घटना. गेल्या 2 दिवसात विजेच्या घटनांमध्ये एकूण 5 जणांचा दुर्दैवी मृत्यू. नागपूरमधील रामटेक तालुक्यात शेतात वीज कोसळून 2 महिलांचा मृत्यू तर 5 महिला गंभीर जखमी. शेतात जेवण करीत असताना वीज पडल्यानं घडली ही घटना. फिल्म आर्ट डिरेक्टरची परप्रांतीयांकडून होणाऱ्या त्रासाला कंटाळून आत्महत्या असा आरोप करीत राज ठाकरेंकडे केली न्यायाची मागणी. नाशिकच्या शरणपूर रोडच्या खासगी हॉस्टेलमध्ये एका 16 वर्षीय तरुणीची आत्महत्या. आत्महत्येचं कारण अस्पष्ट, पोलिसांकडून तपास सुरू. पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.